नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Priti Mauli Laturkar. आज गुढीपाडवा, हिंदू नववर्ष, या हिंदू नववर्षाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. आणि हा माझ्या घरचा देवारा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं आईसाहेबांची मनमोहक अशी पूजा बांधली गेली होती. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतीये. हे आमचे कुळदैवत खंडोबा, तसेच आईसाहेबांची सुद्धा सुंदर अशी पूजा झाली आहे. माझ्याकडून व माझ्या सर्व तृतीयपंथी समाजाकडून तुम्हा सर्वांना गुडीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबांनी तुमचे जे पण काही संकट असतील ते लवकरात लवकर दूर करावेत आणि तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण कराव्यात एवढीच अपेक्षा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये मला नक्की कळवा की हा माझ्या घरचा देवारा व आईसाहेबांची पूजा तुम्हाला कशी वाटली. आणि मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटमधून तुमच्या भावना मला नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद. गुढीपाडव्यांच्या परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.